नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बैलपोळ्यामुळे आपल्या पारंपरिक शेती संस्कृतीची जपवणूक होते. ग्रामीण भागातील सामुदायिक ऐक्य वाढविण्यासाठी आणि परंपरा पुढील पिढीपर्यंत पोहोचविण्यासाठी या सणाला विशेष महत्त्व आहे. शेती, बैल, पाऊस, जमीन आणि निसर्ग यांचा परस्परांशी घट्ट संबंध आहे. बैलपोळ्याद्वारे शेतकरी निसर्गाशी असलेले आपले नाते साजरे करतात, असे प्रतिपादन परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्र मणी यांनी केलं आहे. महाराष्ट्रातील शेतकरी संस्कृतीतील महत्त्वपूर्ण असलेल्या बैलपोळा सणानिमित्त वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील पशुसंवर्धन आणि दुग्धशास्त्र विभागात आज दिनांक 22 ऑगस्ट रोजी बैलपोळा साजरा करण्यात आला. या निमित्तानं विद्यापीठ परिसरातील बैलांना स्वच्छ धुवून रंगीबेरंगी कपडे, गोंडे, मणिमालांनी आकर्षक सजावट करण्यात आली. शिंगांना रंग देऊन पारंपरिक पद्धतीने बैलांचं पूजन करण्यात आलं. यावेळी कुलगुरूंच्या हस्ते बैलांचं पूजन करून नैवेद्य खाऊ घालण्यात आला. कार्यक्रमास विद्यापीठ कार्यकारी सदस्य भागवत देवरसकर, शिक्षण संचालक डॉक्टर भगवान आसेवार, विद्यापीठ अभियंता इंजिनियर दीपक कशाळकर, नियंत्रक प्रवीण निर्मळ, अधिष्ठाता डॉक्टर प्रवीण वैद्य, पशुसंवर्धन विभागाचे प्रमुख डॉक्टर गजेंद्र लोंढे यांच्यासह विभागातील प्राध्यापक, अधिकारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन पशुसंवर्धन आणि दुग्ध विभागातर्फे करण्यात आलं होतं. कार्यक्रमासाठी Doctor Narendra Kamble, doctor Shankar Dutt Narbade, doctor Datta Bainwad, doctor Ramesh Patil, doctor Prabhakar Padghan तसेच आचार्य पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमातील विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. याबरोबरच विद्यापीठ मुख्यालय आणि कार्यक्षेत्रातील सर्व कार्यालयांमध्ये बैलपोळा हा सण साजरा करण्यात आला. परभणी जिल्ह्यातील संबर या ठिकाणी देखील बैलपोळा पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला. यावेळी संस्थानचे नाथ महाराज, बालासाहेब भारती महाराज, करण बोबडे, आनंद चव्हाण, सरपंच मारुती पवार आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. जिल्हाधिकारी कार्यालय परभणी, जिल्हा परिषद परभणी कार्यालय परभणी, संबंधित उपविभागीय अधिकारी कार्यालय, संबंधित तहसील कार्यालय आणि संबंधित पंचायत समितीच्या नोटीस बोर्डवर आणि जिल्हाधिकारी कार्यालयाचे संकेतस्थळ parbhani.gov.inवर उपलब्ध असेल. सर्व संबंधितांनी अंतिम प्रभाग रचनेचे अवलोकन करावं, असं आवाहन जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांनी केलं आहे.
राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाचे सहसचिव यांच्या 12 जून 2025 रोजीच्या आदेशानुसार परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि त्या अंतर्गत पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणूक 2025-26 करता प्रभाग रचनेचा कार्यक्रम घोषित करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या प्रधान सचिव यांच्या आदेशानुसार हिंगोली जिल्हा परिषदेच्या 52 जागा आणि त्या अंतर्गत सर्व पंचायत समितींच्या 104 जागांसाठी निवडणूक प्रभाग रचनेचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. त्यानुसार 22 ऑगस्ट 2025 रोजी अंतिम प्रभाग रचनेची अधिसूचना प्रसिद्ध होणार आहे. ही अधिसूचना हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली, जिल्हा परिषद कार्यालय, सर्व उपविभागीय कार्यालय, सर्व तहसील कार्यालय आणि सर्व पंचायत समिती कार्यालयातील फलकांवर नागरिकांच्या अवलोकनासाठी उपलब्ध असेल. सर्व संबंधितांनी अंतिम प्रभाग रचनेचं अवलंबन करावं, असं आवाहन जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी केलं आहे. मोहम्मद मोहसिन उर्फ बाबा, वय 32 वर्षे, राहणार बसेरा कॉलनी, परभणी याच्यावर परभणी कोतवाली पोलीस स्थानक या ठिकाणी गुन्हा नोंद होता. मात्र त्यानंतर तो गुन्ह्यातून फरार झाला होता. हा फरार आरोपी मोहम्मद मोहसिन हा परभणी बस स्थानक परिसरात असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं तात्काळ सापळा रचून आरोपीस ताब्यात घेतलं. चौकशी अंती आरोपीनं चोरी केल्याची माहिती दिली. त्यास पुढील कायदेशीर कारवाईसाठी पोलीस स्थानक कोतवाली येथे हजर करण्यात आलं आहे. परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथे एका व्यक्तीकडे चोरलेल्या दुचाकी असल्याची गुप्त माहिती पोलीस विभागाला मिळाली होती. त्या अनुषंगानं पोलिसांनी जिंतूर येथे सापळा रचून सोएब खान सरफराज खान, वर्षे 26 वर्षे, राहणार नेवाती मोहल्ला, जिंतूर, जिल्हा परभणी यास ताब्यात घेतलं. त्याच्याकडून हिरो होंडा कंपनीची CD deluxe motorcycle आणि बजाज कंपनीची पल्सर मोटरसायकल पोलिसांनी ताब्यात घेतली. त्याला पोलीस खाक्या दाखवताच त्यानं या दोन्ही मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. त्यानुसार आरोपीसह जप्त दोन्ही मोटरसायकल पोलीस स्थानक जिंतूर येथे हजर करण्यात आले आहेत. संबंधित आरोपीस पोलीस स्थानक जिंतूर येथे ठेवण्यात आले आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हा शाखा विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, पांडुरंग तूपसुंदर, सचिन भदरगे, उत्तम हानवते, गजानन क्षीरसागर, त्याचप्रमाणे स्थानिक गुन्हा शाखा आणि सायबरचे गणेश कौटकर या सर्वांनी मिळून सदरील कारवाई केली.
परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील मौजे इरळद येथे पारधी वस्तीवर 21 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजता बैलाची पूजा करत असताना गावातील काही गावगुंडांनी हल्ला करत महिला, मुली, पुरुषांना बेदम मारहाण केली. यामध्ये सायली पवार, संगीता पवार, मंगल पवार, दुर्गा पवार, मारुती पवार, जयराम पवार, नागाबाई पवार यांना बेदम मारहाण करण्यात आली. या संदर्भात पारधी समाजाच्या वतीने परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन झालेल्या प्रकाराबाबत त्यांना माहिती देण्यात आली. पारधी वस्तीवर हल्ला करणाऱ्या गावगुंडांविरोधात ॲट्रॉसिटी कायद्यानुसार कठोर कारवाई करण्याची मागणी संबंधितांनी केली आहे. सेवा भारती देवगिरी जिल्हा परभणीच्या वतीनं गौरी गणपती उत्सव मेळाव्याचं आयोजन दिनांक 23 ऑगस्ट 2025 आणि 24 ऑगस्ट 2025 या दोन दिवशी करण्यात आलं आहे. गौरी गणपतीनिमित्त बचत गट, उत्पादक, छोटे उद्योजक, सेवादाते यांच्या व्यवसाय वृद्धीसाठी आणि वोकल फॉर लोकल संकल्पनेनुसार स्थानिक उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी या उत्सव मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या मेळाव्याचं उद्घाटन 23 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता अखिल भारतीय कार्यकारिणी सदस्य, स्वदेशी जागरण मंचाचे प्रताप मुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत, तर प्रकल्प अधिकारी जिल्हा व उद्योग केंद्र परभणीचे के. व्ही. राठोड यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. यावेळी जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक सुनील हत्तेकर यांची देखील उपस्थिती राहणार आहे. सदर मेळावा हा परभणी शहरातील जागृती मंगल कार्यालय, परभणी या ठिकाणी होणार आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.